नमस्कार मैत्रिणींनो, कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार पंचवीस नवान्न पौर्णिमा कधी आहे, या वेळेतच देवीला कोणता नैवेद्य करावा जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीमध्ये घट विसर्जन केल्यानंतर दसऱ्याच्या वेळीस देवी शिलंगण खेळून देवी निद्रा अवस्थेत जाते व ती कोजागिरी पौर्णिमेला उठते. त्या दिवशी आपण देवीला दे देवीला नैवेद्य करून आपण देवीचे विसर्जन करत असतो. तर असे हे दोन हजार पंचवीसला ह्यावेळी पौर्णिमा तिथी ही दोन दिवस आलेली आहे. त्यामुळे आपण देवीला कोणत्या दिवशी नैवेद्य करायचा व कोणत्या दिवशी आपण कोजागिरी पौर्णिमा करायची याचा आपल्याला प्रश्न पडलेला आहे. तर आपण देवीची पौर्णिमा म्हणजे देवीला नैवेद्य कधी करायचा आहे, नव्याण्णव यालाच आपण नवान्न पौर्णिमा असे म्हणतो, कारण त्या दिवशी आपण देवीला नैवेद्य करत असतो व त्या दिवशी पौर्णिमा या असते, त्यामुळे आपण त्याला नवान्न पौर्णिमा असे म्हणतात. तसेच कोजागिरी पौर्णिमा आणि नवान्न पौर्णिमा ही एकाच दिवशीच असते. तसेच ह्या पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. तर अशी ही कोजागिरी पौर्णिमेलाच आपण नवान्न पौर्णिमा करणार आहे. तर ही पौर्णिमा आपण कधी करायची आहे याची माहिती आता आपण पाहूया. तर दोन हजार पंचवीसला आपल्याला ह्यावेळेस दोन दिवस पौर्णिमा आलेली आहे. तर आपण कोणत्या दिवशी देवीला नैवेद्य करायचा आणि कोणत्या दिवशी आपण कोजागिरी पौर्णिमा करायची, आपण देवीला नैवेद्य कधी करायचा, कोजागिरी पौर्णिमा कधी करायची याची माहिती आता आपण पाहूया. तर कोजागिरी पौर्णिमा ही कधी सुरू होत आहे याची माहिती पहिल्यांदा आपण पाहूया. तर सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस सोमवारी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपासून ही कोजागिरी पौर्णिमा सुरू होत आहे आणि त्याची समाप्ती ही सात ऑक्टोंबर मंगळवारी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांपर्यंत ही त्याची समाप्ती आहे. तर इथं आपण देवीला नैवेद्य हा उगवती पौर्णिमेलाच करायचा असतो आणि ह्या पौर्णिमेलाच आपण देवाचा उपवासही धरत असतात. त्यामुळे ही उगवती पौर्णिमा ही सात ऑक्टोंबरला आलेली आहे. त्यामुळे आपण देवीला नैवेद्य आणि देवीचा उपवास हा आपण सात ऑक्टोंबरलाच करणार आहे, कारण सात ऑक्टोंबरला सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटापर्यंतच पौर्णिमा आहे, रात्री बारा वाजता नाही आहे. त्यामुळे आपण कोजागिरी पौर्णिमा आपण ही सहा तारखेला करायची आहे आणि नवान्न पौर्णिमा ही आपण सात ऑक्टोंबरला मंगळवारी करणार आहे. तर सात ऑक्टोंबरलाच आपण नवान्न पौर्णिमा करायची आहे आणि देवीला नैवेद्य व देवीचे विसर्जन ही आपण सात ऑक्टोंबरलाच आपण करणार आहे. ही कोजागिरी अशी नवान्न पौर्णिमा ही आपण सात ऑक्टोंबरलाच करणार करायची आहे. त्या दिवशी आपण देवीला नैवेद्य करायचा असतो आणि देवीचे विसर्जन करायचे असते. तर दिवशी तर त्या दिवशी आपण देवीला कोणता नैवेद्य करायचा आहे याची माहिती पहिल्यांदा आपण घेऊया. तर त्या दिवशी देवीला आपण त्या दिवशी दही धपाटे, चपाती, भात, भाजी याचा नैवेद्य आपण देवीला करायचा असतो. हा नैवेद्य दाख दाखवायचा असतो देवीला. तर काही ठिकाणी फक्त दही भातसुद्धा करण्याची परंपरा आहे. जर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या तर त्या पद्धतीने तुम्ही देवीला नैवेद्य दाखवा आणि देवीला प्रसन्न करून घ्या. तर अशी ही आपण नवान्नची पौर्णिमा आपण सात ऑक्टोंबरला आपण देवीला नैवेद्य आपण हा करायचा आहे. जी तुमच्याकडे पद्धत आहे त्याप्रमाणे देवीला नैवेद्य तुम्ही करा. तसेच कोजागिरी पौर्णिमा ही आपण सहा ऑक्टोंबरला आपण करा करणार आहे. कारण सहा ऑक्टोंबरला सकाळी बारा वाजून तेवीस मिनिटापर्यंत ही कोजागिरी पौर्णिमा चालू होते आणि ती सात ऑक्टोंबरला मंगळवारी सकाळी नऊ सतराला संपते. त्यामुळे आपण कोजागिरी पौर्णिमा रात्री बारा वाजता करत असतो. त्यामुळे सहा ऑक्टोंबरला आपण कोजागिरी पौर्णिमा करायची आहे आणि देवाची पौर्णिमा ही आपण सात ऑक्टोंबरला करायची आहे. तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमासुद्धा आपण कोजागिरी पौर्णिमेलासुद्धा आपण लक्ष्मीमातेची पूजा करण्याची आपल्याकडं परंपरा आहे. कारण त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमेलाच लक्ष्मीमातेचा जन्म झाला, समुद्र मंथनातून जन्म झालेला आहे. त्यामुळे त्या दिवशी आपण लक्ष्मीमातेची पूजा करायची आहे आणि त्यावेळेस देवीला आपण दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. सहा ऑक्टोबरला आपण लक्ष्मीमातेला दुधाचा व खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. जे तुमच्याकडे कोणता पदार्थ केला आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि सात ऑक्टोबरला आपण देवीला आपण द दही भात धपाटे चपाती याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर हे दोन्ही पद्धतीने देवीला नैवेद्य दाखवा आणि देवीला प्रसन्न करून घ्या आणि देवीचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशी माझी छोटी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लक्ष्मी माता की जय, लक्ष्मी माता की जय.